नमस्कार मित्रांनो, आता घर मोफतच मिळालं समजा तुम्हा लोकांना. हो मित्रांनो, हे शक्य आहे. Zero investment, zero down payment, खिशातनं एक पैसाही न घालता तुम्हाला प्रॉपर्टी घेता येणं हे अगदी 101% शक्य आहे मित्रांनो. हो, हे आम्ही शक्य करून दाखवलं आहे. मागील काही काळात आमच्या बऱ्यापैकी कस्टमर्सला zero investment, zero down payment, खिशातनं पैसे न काढता घर खरेदी करून मित्रांनो, यातले तुम्ही पण एक होऊ शकतात मित्रांनो. जर तुम्हाला अशाच पद्धतीने अगदी घर मोफतच मिळालं समजा, खिशातनं झिरो इन्व्हेस्टमेंट, अगदी एक पैसाही न घालता घर विकत घ्यायचं असेल तर वरती दिलेल्या आमच्या नंबरला नक्कीच संपर्क करा, कारण की एका छोट्याशा व्हिडिओमध्ये परिपूर्ण संपूर्ण माहिती मुद्देशीर आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे शक्य होत नाही. सविस्तर विस्तारित टॉक करण्यासाठी, सविस्तर विस्तारित बोलण्यासाठी तुम्ही वरती दिलेल्या आमच्या नंबरला आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतात. सो मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी खूप मेगा प्रॉफिटेबल प्रॉपर्टी घेऊन असं येतो Madhuneel Enterprises. हो मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी खूप ग्रेट प्रॉफिटेबल प्रॉपर्टी घेऊन येत असतो, अगदी नामांकित बिल्डरांकडून, जे मार्केटमध्ये अगदी 20 ते 25 वर्षापासून खूप सुरळीत स्टेबल आहेत, गव्हर्नमेंट मान्यता प्राप्त रेरा रजिस्टर्ड बिल्डर्स आहेत, सिक्युअर बिल्डर आहेत. अगदी डोळे बंद करून आपण त्यांच्याकडे आपली गुंतवणूक करून घेऊ शकतो. आणि हां, सगळ्यात जास्त महत्त्वाचं, ह्या प्रॉपर्टीज, हे प्रोजेक्ट खूप सिक्युअर आहेत मित्रांनो. इथे तुमचा पैसा खूप वाढीव बघायला मिळतो तुम्हा लोकांना, तुमच्या पैशात वाढ होते मित्रांनो. एक्झाम्पल देतो, जर कधी तुम्ही आज एखाद प्रॉपर्टी 25 लाखाला यांच्याकडे बाय केली तर 100% खूप मोठे चान्सेस आहेत की ह्या बिल्डर्सकडे तुमच्या प्रॉपर्टी पुढे 15 ते 20 वर्षात, 10 वर्षात तुम्हाला दुपटीच्या रेटमध्ये बघायला मिळेल. सो मित्रांनो, मी आज तुम्हाला पुन्हा एकदा एक great magical huge premium property दाखवतोय, 2 BHK property मित्रांनो, ज्यात तुम्हाला 750चा कार्पेट बघायला मिळणार मित्रांनो. हो, 750चा कार्पेट, 950च्या घरात super built up area with allotted registered covered car parking सोबत तुम्हाला ही प्रॉपर्टी बघायला मिळणार आहे मित्रांनो. सो खूप सुवर्ण संधी आहे तुम्हा लोकांना मित्रांनो. एक छोटासा 10 बाय 10चा स्क्वेअर फीट जरी घ्यायचा म्हटला तरी त्याची किंमत लाखात असते. इथे तुम्हाला ह्या ग्रेट प्रॉपर्टी सोबत एक allotted registered covered car parking देखील बघायला मिळणार आहे. त्यात देखील 350 300च्या घरात कार्पेट बघायला मिळतो. खूप उत्कृष्ट बाब आहे ही. स्पेस 4.5 ते 5 लाखाला मार्केटमध्ये बघायला मिळते, ती तुम्हाला या प्रॉपर्टीसोबत फ्रीमध्ये बघायला मिळते. कॉस्टिंग वगैरेसाठी मित्रांनो मला व्हॉट्सअप करा, आपण कॉस्टिंगबद्दल देखील सविस्तर चर्चा करूयात. का? कारण की प्रत्येक प्रॉपर्टीची कॉस्ट ही निगोशिएबल असते, कुठलीच कॉस्ट ही फिक्स नसते. जर तुमची ऑफर चांगली असेल जर आम्ही तुम्हाला 100% फंडिंग प्रोव्हाइड करतोय, जर तुम्ही आमच्याकडनं 100% फंडिंग प्रोव्हाइड करतायत, तर मित्रांनो, खिशातनं पैसेही न घालता ही प्रॉपर्टी तुम्हाला अगदी मोफत फ्रीमध्ये बघायला मिळेल, जशी आम्ही आमच्या लास्ट बऱ्यापैकी कस्टमर्सला प्रोव्हाइड करत आलो आहेत. मित्रांनो, एक सुरळीत सुरळीत प्लॅनिंग, प्लॉटिंग आणि योग्य संधी साधून आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी पार पाडता येतात. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल, वरती आमचा नंबर दिसतोय, नक्कीच आम्हाला कॉन्टॅक्ट करा. आम्ही तुमच्यासाठी या संधी प्रूफ करून दाखवू, संधी तुमच्यापर्यंत पोहोचवू. मित्रांनो, घर घेण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपल्यासमोर उपलब्ध येतो, पैसे, फायनान्स, EMI ह्या गोष्टी कशा शक्य होतील? मित्रांनो, सगळं काही शक्य आहे, सगळं काही शक्य आहे, अगदी सुरळीत सुरळीत पद्धतीने, योग्यरित्या तेही. जर तुम्ही आम्ही दिलेल्या टर्म्स अँड कंडिशन, नियमांचं व्यवस्थित पालन केलं तर तुम्हा लोकांना या सगळ्या गोष्टी सुरळीत पद्धतीने पार पाडता येतात. आमच्या गायडन्स खाली जर तुम्ही प्रॉपर्टी बाय केल्या तर तुम्हाला या property, great magical premium property मित्रांनो, अगदी झिरो इन्व्हेस्टमेंट, अगदी मोफतच मिळाले समजा, अशा पद्धतीने ह्या प्रॉपर्टीज तुम्हाला बाय करता येतात. सो मित्रांनो, या ग्रेट मॅजिकल प्रॉपर्टीज फक्त तुम्हा लोकांसाठी सेलसाठी उपलब्ध असतात. अनयूज, अनटच, फ्रेश प्रॉपर्टी तुम्हा लोकांसाठी उपलब्ध असतात. एवढ्या मोठ्या प्रोजेक्टमध्ये अगदी कॉर्नरला, मेन लोकेशनला तुमच्यासाठी उपलब्ध असतात. School, colleges, hospital, metro railway station, railway station, KDMC bus stop, हे सगळं तुमच्या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला लोकांना उपलब्ध करून दिलं जातं. हो, त्यातल्या त्यात तुम्हाला प्रॉपर्टीसोबत एक allotted registered cover car parking देखील दिली जाते. आणि सगळ्यात उत्तम बाब मित्रांनो, तुमच्या मनाच्या शांतीसाठी, तुम्हाला वेळ स्पेंड करण्यासाठी ह्यूज मेगा गार्डन सेक्शन देखील इथे उपलब्ध करून दिले जातात. अजून काय पाहिजे मित्रांनो? फक्त मनाची तयारी ठेवा, जिद्द ठेवा, क्षमता ठेवा घर घेण्याची. फायनान्स वगैरे नाही ना काही मॅटर करत. आम्ही तुम्हाला 100% फंडिंग देतोय, पूर्ण पैसे प्रोव्हाइड करतोय. अगदी योग्यरित्या हे घर खरेदी करण्यासाठी तुमच्या खिशातनं एक रुपयाही न घेता हे सगळं शक्य आहे. फक्त वरती दिलेल्या नंबरला एक कॉल करा, व्हॉट्सअप करा, मेसेजेस करा. तुमचे प्रश्न पूर्णपणे सोडवून देण्यासाठी आम्ही ते बसलोय मित्रांनो. सो मित्रांनो, आता चिंता सोडा, कारण की घर तुम्हाला अगदी मोफतच मिळतंय, अशा पद्धतीने तुम्ही कन्सिडर करू शकतात. सो या ग्रेट प्रॉपर्टी तुम्हा लोकांसाठी उपलब्ध असतात मित्रांनो. सो तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज आमच्या व्हिडिओजला लाईक, शेअर, सबस्क्राईब करत चला. गरजू लोकांपर्यंत हे व्हिडिओ पोहोचवत चला, कारण की अशा लिमिटेड प्रॉपर्टी, लिमिटेड संधी असतात ज्या आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तुमच्या प्रेमामुळे, सपोर्टमुळेच आम्ही इथवर ह्या स्टेजवरती पोहोचलोय की एवढी डेअरिंग करू शकतोय की तुम्हाला आज विदाऊट इन्व्हेस्टमेंट आम्ही घर प्रोव्हाइड करतोय मार्केटमध्ये. हे तुमच्या सपोर्टमुळे, तुमच्या आशीर्वादामुळे शक्य झालं नसतं. तर कीप सपोर्टिंग मित्रांनो, keep like, share, subscribe our YouTube channels मित्रांनो.
आणि आमचे व्हिडिओ अशाच पद्धतीने बघत राहत चला, कारण की तुमच्या प्रेमामुळे हे शक्य झालं नसतं. खूप सुंदर लोकेशन, खूप कमी बजेटमध्ये unused untouched properties, mega properties अगदी मोफतच मिळाले समजा, खिशातनं zero investment, zero down payment तुमच्यासाठी घेऊन आलो मित्रांनो Madhuneel enterprises. Thank you so much मित्रांनो माझा व्हिडिओ बघण्यासाठी. Keep like, share and subscribe. धन्यवाद मित्रांनो.